saibaba ंच्या शिर्डीतील पुण्यतिथी उत्सवाचा आज मुख्य दिवस आहे. साई दर्शनासाठी मंदिर रात्रभर खुलं. साई दर्शनासाठी भाविकांची रात्रीपासूनच मोठी गर्दी. आणि या संदर्भातले अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी प्रशांत शर्मा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ते या संदर्भातले अधिकचे अपडेट्स देतील. प्रशांत,
शिर्डीत बाल स्वरूपात saibaba ंनी प्रकट झाले होते. त्यानंतर तब्बल 60 वर्ष saibaba ंनी शिर्डीत जे आपलं आहे वास्तव्य केलं, जनकल्याण केलं. 15 ऑक्टोबर 1918 अर्थात त्या दिवशी दसरा होता. दसऱ्याला शिर्डीत saibaba ंचं जे आहे ते महानिर्वाण झालं. त्यानंतर या ठिकाणी जे आहे बुटीवाडा जो आहे तो बांधला जात होता. त्या ठिकाणी श्रीकृष्णाची मूर्ती बसवण्यात जात होती. मात्र saibaba ज्यावेळेस हयात होते त्यावेळेस त्यांनी आपल्याला ह्या ठिकाणी विसावा घ्यायचा आहे असं सांगितल्यानंतर बुटीवाडा नंतर saibaba ंच्या मंदिरात रूपांतर झालं. 15 ऑक्टोबर 1918 रोजी saibaba ंचा जो देह आहे तो ह्या बुटीवाड्यात ठेवण्यात आला आणि त्यानंतर म्हणजे 1919 पासून saibaba ंचा जो आहे तो पुण्यतिथी उत्सव शिर्डीत साजरा करण्यात येतो. कधी काही वर्षी 4 दिवस तर काही वर्षी 3 दिवस, तिथीनुसार जो आहे तो हा उत्सव साजरा केला जातो. यंदाचा जो आहे 107वा पुण्यतिथी उत्सव आहे. या 3 दिवसीय पुण्यतिथी उत्सवात महत्वाचं जे आहे ते saibaba ंच्या साईचरित्र पारायणाची जी आहे ती सुरुवात कालपासून करण्यात आली होती. त्यानंतर अखंड साईचरित्र पारायण करण्यात आलं. आज पहाटे ह्या साईचरित्र पारायणाची जी आहे ती सांगता करण्यात आली. saibaba जे आहे ते 5 घरी शिर्डीत जाऊन भिक्षा मागत, त्याचं प्रतीक म्हणून आजही सकाळी 9च्या दरम्यान शिर्डीतील ग्रामस्थ, saibaba संस्थांचे पदाधिकारी हे शिर्डीत घरोघरी जाऊन भिक्षा मागतात. त्याचबरोबरीने आपण ज्याप्रमाणे आपल्या पूर्वजांचं श्राद्ध विधी करतो तसं साधू संतांचा आराधना विधी केला जातो. तो आराधना विधी आज साई मंदिरात पार पडणार आहे. एकंदरीतच बघितलं तर दसऱ्याला विजय उत्सव असतो, विजयादशमीचा उत्सव असतो आणि याच दिवशी बाबांचा पुण्यतिथी उत्सव असल्याने आणि त्यात आज गुरुवार आल्याने साई दर्शनासाठी दिवसभर गर्दी राहणार आहे.
हो, बर बरं, धन्यवाद प्रशांत या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.